एक मिनिट. हां, आता आवाज आला का बघा. चला, आला आला आला. ओके ओके. हां, माईकचं बटन ऑफ होतं. चला चला, हां, परत सर्वांना गुड मॉर्निंग. ओके, आला ना आवाज आता? राईट राईट. हां, आपण मागच्या लेक्चरमध्ये काय बघितलं की बाबा बेरजेचे नियम काय असतात, गुणाकाराचे नियम काय असतात, भागाकाराचे नियम काय असतात. फक्त काय तर बाबा प्लस मायनस या दोन गोष्टीशी रिलेटेड, हो ना. आता काय केलं आपण, त्याच्या पुढं आलो थोडंसं, मग तिरपा गुणाकार कसा करायचा हे आपण बघितलं, है की नाही. मग त्याचा पॉईंट पण लिहून दिलाय, आज परत आपण लिहून देणार आहे. आता बघा, आपल्याला या तिरप्या गुणाकारामध्ये समजा दोन अपूर्णांक दिले, काय दिला बघा की चार भागिले तीन प्लस दोन भागिले पाच, समजा आपल्याला असं दिलं, तर याला कसं सोडवायचं, राईट. हां, याला कसं सोडवायचं, कारण हा सगळा भाग आपल्याला पुढे फक्त आपल्या ह्याच स्कॉलरशिपसाठी नाही तर आपल्याला उभ्या आयुष्यामध्ये कोणतीही परीक्षा द्या, कुठलीही स्पर्धा परीक्षा द्या, काहीही कोणतीही परीक्षा द्या, तुम्हाला हा भाग महत्त्वाचा आहे, बरोबर आहे. आणि चला आता सांगा बरं, याच्यामध्ये तिरपा गुणाकार करायचा का नाही? सांगा, तिरपा गुणाकार करायचा का नाही? समजा मी इथे एक लिहिला आणखी की बाबा दोन भागिले पाच गुणिले पाच भागिले तीन, याला तिरपा गुणाकार करायचा का नाही? हां, चला लवकरात लवकर लवकरात लवकर तिरकस गुणाकार करा. ओके, क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणतो आपण, तिरकस गुणाकार म्हणतो आपण, तिरपा गुणाकार म्हणतो आपण. ओके, आता ह्या दोन तीन गोष्टी येतात, कुठलंही एक तुम्ही वापरू शकता. हे काय, तिरपा गुणाकार करणे किंवा तिरकस गुणाकार करणे किंवा आपण ज्याला म्हणतो क्रॉस मल्टिप्लिकेशन, बरोबर आहे. आणि चला आता सांगा बरं मला, आता पहिल्या याच्यात करायचा का? हो, बरं.
बरं, पहिल्या याचं उत्तर काय आलं आणि कसा करायचा बघा. जेव्हा तुम्ही तिरपा गुणाकार करताय किंवा तिरकस गुणाकार करताय तर काय करायचं, पहिले या दोघांचा गुणाकार करा. कोणाचा? या दोघांचा. चार गुणिले पाच किती हो? वीस. तीन गुणिले दोन यांचा गुणाकार सहा. मधात कुठलं चिन्ह आहे? प्लसचं. मग इथं द्या प्लस. मधात काय चिन्ह आहे? प्लसचं. इथं द्या प्लस. आणि भागाकारात नेहमी या दोघांचा गुणाकार घ्यावा. तीन गुणिले पाच पंधरा. मग तुमचं उत्तर काय आलं बाळांनो बोला? सव्वीस भागिले किती हो? पंधरा. हे आलं तुमचं फायनल आन्सर. करेक्ट? हां, फर्स्टला करायचा, बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, सेकंडला का नाही करायचा मग सांगा बरं, बोला सेकंडला का नाही करायचा? मी आता तुम्हाला परत पॉईंट लिहून देतो. हां, काल काही विद्यार्थी नसतील कदाचित, त्यांनी मागचा आपला व्हिडिओ बघितलेला नसेल तर त्यांच्यासाठी काय परत एकदा मी पॉईंट लिहून देतो. इथं तुमच्या तिरकस गुणाकार करू नये, याला काय म्हणा? तिरकस गुणाकार करू नये, तिरकस गुणाकार करू नये. का बरं गुणाकार करू नये असं लिहा. मग तिरकस गुणाकार करायचा नाही, मग काय करायचं? हा, बोला बरं, चला लवकरात लवकर. हां बोला, उशीर करताय बघा काही जण, दहा मिनिट झाल्यानंतर काही जण जॉईन करताय. सकाळी सकाळी लवकर उठायचं, आपलं आपण आंघोळ विंघोळ करून रेडी राहायचं. हां, आणि साडेसहाच्या क्लासला आपण वही पेन घेऊन रेडी असावं, हो ना. चला या, आता बघा इथं तिरप इथं तिरकस गुणाकार करू नये, तिरपा गुणाकार करू नये. बर, काय करायचं मग तिरपा गुणाकार करायचा नाही तर? जर मधामध्ये गुणाकार असेल तर वरच्या वरच्यांचा गुणाकार आणि खालच्या खालच्यांचा गुणाकार पंधरा. तुम्ही भाग देऊ शकता पुढे, ओके, पाच न भाग जातो देऊ शकता, है ना. हां बर, मग आता तिरपा गुणाकार कधी करावा, तिरकस गुणाकार कधी करावा? तर पहा इथं नोट लिहा, नोट आपण ऑलरेडी काल लिहिलंय बरं हे, पण आता मेन हेडिंगच आपली आहे की तिरपा गुणाकार करणे, तर मग त्याचा पॉईंट पण तिथे ॲड करा. कसा पहा, हां इथं लिहितो, जर जर दिलेल्या दोन्ही अपूर्णांकामध्ये, आता बघा याला काय म्हणायचं, हे जो असतो याला म्हणायचं अपूर्णांक, है ना, याला पण म्हणायचं अपूर्णांक. तसं हा पहिला अपूर्णांक, कोण आहे पहिला अपूर्णांक? हा वाला, हा पहिला अपूर्णांक, हा दुसरा अपूर्णांक, बरोबर आहे. मग त्यानं काय म्हणले बघा, जर दिलेल्या दोन्ही अपूर्णांकामध्ये, नोटबुकमध्ये नोट करा बरं, हं. आता हे जे आहे काय म्हणले, हां क्यू प्लस आणि चिन्ह असेल तर ओके, राईट, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, राईट राईट राईट, करेक्ट आहे, करेक्ट आहे. की बाबा दिलेल्या दोन्ही अपूर्णांकामध्ये काय पाहिजे? दिलेल्या दोन्ही अपूर्णांकामध्ये, हां, दिलेल्या दोन्ही अपूर्णांकामध्ये एकतर प्लस किंवा कुठलं चिन्ह पाहिजे? मायनसचं चिन्ह असेल, चिन्ह असेल तरच, असेल तरच किंवा तेव्हाच, तर लिहा वाटल्यास, तेव्हा लिहिण्यापेक्षा तर, हां, तिरकस गुणाकार करावा, तरच तिरकस गुणाकार करावा, तिरकस गुणाकार करावा, बरोबर आहे, ओके, गुणाकार करावा, तिरकस गुणाकार करावा, है की नाही? हां, तिरकस गुणाकार करावा. बर, मग आता हे झालं तुमचं असं. समजा हे चिन्ह नसेल तर, म्हणजे काय, प्लस किंवा मायनस नसेल तर, मधामध्ये जर गुणाकार असेल तर, पहा बरं, मग इथं खाली लिहितो वाटल्यास, जर जर दोन्ही अपूर्णांकाच्या मध्ये, दोन्ही अपूर्णांकाच्या मध्ये काय असेल, दोन्ही अपूर्णांकाच्या मध्ये बघा काय असेल, समजा गुणाकाराचं चिन्ह असेल, काय गुणाकाराचं, तर तिरपस गुणाकार करायचा का तुमचा, तिरका गुणा तिरपा गुणाकार करायचा नाही, गुणाकाराचे चिन्ह, गुणाकाराचे चिन्ह, बघा आता गुणाकाराचे चिन्ह असेल तर, तर काय करायचं, हा अंशाचा गुणाकार, अंशाचा गुणाकार आणि खाली कोणाचा, छेदाचा गुणाकार, छेदाचा गुणाकार. यस, आपली हां सहा तारखेपासून दोन्ही याची म्हणजे इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम दोन्ही मीडियमची बॅच वेगळी वेगळी होणार आहे. तोपर्यंत फक्त आपण काय घेतोय, हे पूर्ण बेसिकचे कव्हर करतोय भाग. हां, कारण सहा तारखेपासून काय होणार आहे आपला, सहा तारखेच्या अगोदरच होईल मॅथचा टॉपिक स्टार्ट होईल आपल्या सिलेबसमधला. आता ॲक्च्युअली हा पण सिलेबसचा भाग आहे, पण बेसिक म्हणून आहे. ओके, आणि उद्याच्या लेक्चरमध्ये आता दोन लेक्चर आपले गणिताचे झाले ना, मॅथचे झाले ना, तर उद्याचं लेक्चर आपण बुद्धिमत्तेचं घेऊ. ओके, आणि बुद्धिमत्तेमधला मात्र त्यांना असं काही बेसिक नाही, कारण इकडेच कव्हर करतोय, मग डायरेक्ट बुद्धिमत्तेचा एक टॉपिक स्टार्ट होईल बघा. करेक्ट? हां, मग आलं का लक्षात आता हे की बाबा कधी तिरपा गुणाकार करायचा आणि कधी नाही करायचा? ओके, चला झाला असेल तर चला पुढे. आता लिहिणं झालं का बाळांनो? बोला. आ, हो, डेली यूट्यूबला आहे का? आहे. पाच तारखेपर्यंत रेग्युलर आपला यूट्यूबला क्लास असेल डेली. त्याच्यानंतर मग बाळांनो आपला ॲपमध्ये क्लास होईल. ओके, हं, चला झालं का? हां, आता याच्यामध्ये पहिलं गणित घेतलं आपण, पहिलं घेतलं तिरपा गुणाकार करण्यामध्ये, त्याच्यात दुसरं आणखी एक घ्या बरं. समजा एक छेद तीन म्हणले प्लस चार छेद इथं पाच म्हणले. आता इथं कसं करायचं बघा, एक छेद तीन हाय आणि पुढं काय हाय? पुढं हाय चार छेद पाच. करेक्ट. हां, चला या, सांगा आता, बोला. हम्म, पहिल्या काय करायचं, पहिल्या मिनिटापासून आपण क्लास अटेंड करायचं बरं. हां, समजा आपण काही कारणास्तव लेट झालो तर क्लास संपल्यानंतर जो भाग आपला गेलाय हा ना, तो भाग कव्हर करायचा बरं. हां, चला या. काय काय म्हणले? ओके. हां, तुम्हाला काय करायचं बघ बाळांनो, हां, पप्पाच्या पप्पाला किंवा मम्मीला सांगा की आपलं मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्या ॲपमध्ये होणार आहेत. ओके. हां, जे बर बर ओके. नाही असेल तिथे यूट्यूबला हे आपले लेक्चर चालतील, पण कसे लेक्चर असतात की समजा पी वाय क्यू असतील, इथून मागं आलेले प्रश्न, त्या प्रश्नांचं विश्लेषण होत राहील है ना. मग आठवड्यातून एक दोन दिवस मॅथ्स रिजनिंग असेल, दोन दिवस मराठी आणि दोन दिवस इंग्लिश, एक दिवस जी एस, अशा पद्धतीचं शेड्यूल असेल. परंतु chapter wise basic to advance म्हणलं तर ते मग ॲपमध्ये होईल. यस, चला या. आता बघा काय असेल हे. हां, तर आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे, तिरपा गुणाकार करायचा आहे. बघा आता पाच आणि एकचा गुणाकार पाच आला, तीन आणि चारचा गुणाकार चार आला. बरं, मधात कुठलं चिन्ह आहे? प्लस, देऊन टाका प्लस, भागिले या दोघांचा गुणाकार तीन पाच किती हो? पण सॉरी, हे चार नाही आहे ना, इथं बारा येईल. तर हे बारा, तीन चौक बारा आणि भागिले दोघांचा गुणाकार किती आला? पंधरा. म्हणजे याचा अर्थ सतरा भागिले पंधरा, सतरा भागिले काय पंधरा. ओके, हे आला तुमचा तिरकस गुणाकार. आता समजा बघा, समजा याच्या मधामध्ये मायनस असेल, जसं की पाच भागिले दोन आहे आणि मायनस एक भागिले तीन आहे, तर याचं काय करायचं बघा बरं आता. हां, मायनस आहे बरं, इथं मायनस आहे. जसं इथं प्लस होतं तर आपण काय केलं, प्लस घेतलं. इथं मायनस असेल तर काय करायचं? हां, झालंय. चला लवकरात लवकर बोला. बघा काही जण उशीर करताय बरं. हां, उशीर उशीर जर झाला की जो सुरुवातीचा भाग गेलाय ना त्याच्याशिवाय पुढचा कळत नसतो, मग ते नेमकं कळत नाही की चाललंय काय क्लासमध्ये, बरोबर आहे. म्हणून काय करायचं, पाच मिनिट अगोदरच आपण रेडी व्हायचं. चला, किती आलं? आठ भागिले सहा. बर, या दोघांचा गुणाकार किती आला? या दोघांचा गुणाकार बरोबर बघा, आठ भागिले किती आलं तुमचं? सहा. तुमचं आलंय सतरा, मागचं आहे का? ओके, तेरा भागिले सहा. हां, असा गोंधळ नाही हो त्याचा बरं, एकदम व्यवस्थित हळुवारपणे करेक्ट आलं पाहिजे. तीन गुणिले पाच किती हो? पंधरा. हां बाळांनो, दोन गुणिले एक किती? बे एक बे. इकडं काय? तीना पाच पंधरा. हां, थ्री इंटू फाय थ्री फाय जा किती बोला, फिफ्टीन, बरोबर आहे. मधामध्ये कुठलं आहे, मायनसचं चिन्ह आहे, ऋण आहे, बरोबर आहे. मग हे मधामध्ये मायनस द्यायचं, भागिले दोघांचा गुणाकार, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा. मग आता बघा बरं, सतरा येत नाही बरं बाळांनो, पहा काही जणांचं आलं बघा सतरा भागिले सहा नाही येणार. कसं काय, एक प्लस आहे एक मायनस आहे. कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितलो, जर समजा एक प्लस असेल आणि एक मायनस असेल म्हणजे याचा अर्थ काय, दोघांचे चिन्ह वेगळे असतील तर आपण काय करतो बाळांनो, बोला वजाबाकी. मग वजाबाकी किती आली, तेरा भागिले सहा, भागिले काय सहा. मग हे आलं तुमचं आन्सर तेरा भागिले सहा, राईट. हां चला पुढे आणखी तिसरं, आणखी बघा आता आ, चार नंबर. समजा म्हणलंय दोन भागिले इथं सात मायनस, इकडं बघा आता इथं एक भागिले चार आहे, समजा एक भागिले चार. चला याचं उत्तर काय येईल बघू आता, बोला लवकर लवकर. हां असं फास्ट उत्तर सांगले ना की थोडंसं भारी वाटतंय बघा. चुकलं तर चुकू द्या, काय अडचण नाही, कारण माणूस एकदा चुकला ना तर परत ती गोष्ट चुकत नाही. हां म्हणून चुकलं तर चुकू द्या, काय अडचण नाही. हां बोला बोला लवकरात लवकर. हम्म आता आपल्याला हे झालं ना की याच्यानंतर आपल्याला पुढे जायचं थोडंसं दशांशाचा गुणाकार कसं करायचं, दशांशाचा भागाकार कसं करायचं, दशांशाची बेरीज कशी करायची, दशांशाची वजाबाकी कसं करायची. चला काय आलं, एक भागिले अठ्ठावीस आलंय. बर एक भागिले अठ्ठावीस. चला ओके. हम्म एक भागिले अठ्ठावीस, एक भागिले अठ्ठावीस, एक भागिले अठ्ठावीस. हां आ, बरोबर आहे, यस. चला आता काय करायचं पहा. आणि पालकांना एक विनंती आहे की जेव्हा आपण ॲप्लिकेशनमध्ये हां कोर्स जॉईन करतो ना, तर त्या ॲप्लिकेशनमध्ये नाव रजिस्टर करताना आपल्या एक तर मुल मुलगा असेल मुलाचं नाव करा, मुलगी असेल मुलीचं नाव करा, हां त्यांच्या नावानं तिथं रजिस्ट्रेशन करा, राईट. हां म्हणजे आपल्याला शिकवताना काय म्हणजे ते की बाबा नाव कळतं प्रत्येक विद्यार्थ्याचं काय आहे. हो चला, म्हणजे मग कोणाला डाऊट असेल तर आपल्याला नाव घेऊन बोलता येतं, बाळा तुला काही डाऊट आहे का, है ना, चुकला असेल बरोबर आला असेल तर आपल्याला नाव घेऊन बोलता येतं, करेक्ट. हां चला या आता आता इकडं बघा काय म्हणलंय, या दोघांचा तिरपा गुणाकार करा. पहिले यांचा गुणाकार किती येतो, चार दोन्ही आठ, यांचा गुणाकार हां बोला एक, आणि मधात काय आहे मायनस, तर काय आलं मायनस, भागिले काय हो अठ्ठावीस, म्हणजे सॉरी सात एक सात, ओके. हां तर काय आलं आठ मायनस सात, तर उत्तर काय येईल तुमचं वरी एक आणि खाली अठ्ठावीस. बर आता एक सांगा बरं, समजा असा असेल, इथं लिहितो आम्ही कितवं पाचवं, समजा असा असेल की तीन भागिले चार हाय आणि मायनस बघा आता मायनस पाच भागिले दोन हाय. आता कसं करायचं बोला, आता कसं करायचं? हां, इथं सांगा बरं, तुमचं उत्तर मायनस येईल का प्लस येईल, निगेटिव्ह येईल का पॉझिटिव्ह येईल तुमचं आन्सर बोला. हां, ऋण की धन एवढं सांगा. चला बघा, काही जण आत्ता जॉईन झालेत, उशीर नका करू, लवकर उठायचं बघा, संध्याकाळी लवकर झोपायचं. हां, मोबाईलमध्ये गेम बिम खेळत बसायचं नाही, झोपण्याचा टाईम झाला की लवकर झोपायचं, म्हणजे आपल्याला सकाळी लवकर उठता येते आपल्या क्लासला. चला, काहींचं म्हणणं आहे मायनस, काहींचं म्हणणं आहे प्लस. बर, काय येईल? धन येईल. ओके, हां कांचनबाई बरोबर आहे, धन येईल माय. बर चला, त्यांचं म्हणणं आहे धन येईल, काहींचं म्हणणं आहे ऋण येईल. बर, काय येतं पहा आता कसं सोडवायचं. पहिले यांचाच गुणाकार करायचं बरं. हां, काय म्हणलो मी की पहिले यांचाच गुणाकार करायचं, कधीही या दोघांचा पहिले, या दोघांचा पहिले, या दोघांचा पहिले. हां, नाहीतर तुम्ही जर मग यांचा पहिले केलं की मग ते उत्तर तुमचं धनाचं ऋण, ऋणाचं धन येतं बरं, बदलतंय, म्हणजे चुकण्याचे चान्सेस राहतात. मग पाहता दोन गुणिले तीन किती आलं हो? सहा, बरोबर आहे. पुढे चार गुणिले पाच किती आलं? वीस. मधात कुठलं चिन्ह आहे? मायनस. आता भागिले दोघांचा गुणाकार आठ. आता सांगा मला की बाबा यानं काय आहे? प्लस आहे. आपण कालच बघितलो काय की याच्या मागे काही नाही म्हणजे प्लस घ्यायचं. मग एक प्लस आहे, एक मायनस आहे, दोघांची वजाबाकी केली तर ती आली चौदा. बर, मोठं कोण आहे? सहा का वीस? वीस. वीसचं चिन्ह मायनस, मग इथं मायनस लिहा, लिहिलं. हां, पुढे भागिले किती आहे? आठ, जशास तसं आठ. आता बघा आता काय करायचं? हां, तर आता आपल्याला याला दोन न भाग जातोय, दोन न द्या. यस, हां, यस, कोणी विचारले बघा वरती फीस किती आहे? ओके, हम्म, N M M S ची फीस काय? चार हजार. हो हो हो. चला आता बघा याला किती न भाग जातो बरं? याला बघा दोन न जातो, बे चौक आठ, बे सात चौदा, म्हणजे मायनस सात भागिले चार. हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. हे तुमचं काय करेक्ट आन्सर आहे, राईट. हां, हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. चला पुढे झालं का? आता आणखी एकच आपल्याला प्रॉब्लेम घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये बघा काय असेल. सहा नंबर. समजा कधी कधी असं असते बाळांनो, हे मायनस तीन भागिले चार प्लस, हां इथं बघा दोन भागिले पाच. आता कसं करायचं सांगा, बोला. आता एक जे आहे एक ऋण आहे, कुठलं? तीन हे ऋण आहे बरं. चला मग आता कसं करायचं सांगा.
बोला, आपण उद्याच्याला बुद्धिमत्तेचं लेक्चर घेणार आहोत बरं, आणि बुद्धिमत्तेमध्ये टॉपिक बेसिकपासून स्टार्ट करणार आहोत. का इकडं बेसिक गणित होतं आणि तिकडं आपलं बुद्धिमत्तेचा एक टॉपिक स्टार्ट होतो बरं. हां, बुद्धिमत्तेमध्ये आपण दोन तीन भाग करणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे तर बाबा नातेसंबंध, कॅलेंडर, दिशा, घड्याळ, ठोकळा, डायस है ना, हा भाग पूर्ण बघायचा आहे. आणि भाग दोनमध्ये जे आहे मग बैठक व्यवस्था असेल, तुमचं अंकमालिका असेल, अक्षरमालिका असेल, हे वाला भाग बघायचा आहे. तिसऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत पूर्ण डायग्रामवाले, कशाचे, पाण्यातील प्रतिमा, आरशातील प्रतिमा, कागदाची घडी, ह्या टाईपचे. ओके, हां, चला उत्तर काय आलं तर उत्तर आलं बघा तुमचं मायनस सात भागिले वीस. हां चला बोलतो ना आपण जेव्हा सुरू करूत ना, सुरू केल्यानंतर आपल्याला कोणतं सरावासाठी बुक घ्यायचं ते सांगतो मी तुम्हाला, सरावासाठी बरं. बाकी आपण इथं रेग्युलर क्लासमध्ये आपल्याला जे होतं ते पूर्ण टाईप कव्हर होतात, पूर्ण सिलेबसचा पूर्ण पॉईंट, प्रत्येक पॉईंट कव्हर होतो. सरावासाठी मग तुम्हाला आपली वर्कशीट पण मिळते. हां, मग वर्कशीटचा जरी सराव केला तरी चालेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त मग हां आ, ओके नवनीत, बर सर आपल्याला सोमवारच्या लेक्चरमध्ये सांगले होते बघा, आणि परत एकदा सांगतीलच की नेमके कोणते कोणते बुक घ्यायचे. चला आलं का उत्तर? बरं या आता काय करायचं बघा बाळांनो. हां हां चार इथं सॉरी पाच त्रिक पंधरा, पण अडचण काय आहे या दोघांचा गुणाकार करताना असं दिसतंय बघा, तीन गुणिले पाच. आपण कालच शिकलो, काय शिकलो की बाबा यांचा गुणाकार करा आणि या मायनसला जोडीदार आहे का नाही, मग यानं जशास तसं आपल्या उत्तरामध्ये येतो. काय येतो? उत्तरामध्ये येतो, बरोबर आहे. मग हे आला तुमच्या उत्तरामध्ये, म्हणजे मायनस पंधरा येईल. मग या दोघांचा गुणाकार पाच गुणिले मायनस तीन काय येतं? मायनस पंधरा. चला चार गुणिले दोन काय येतं? आठ. मधात कुठलं चिन्ह आहे तर प्लस, इथं द्यायचं प्लस. बाळांनो खाली सांगा, चारा पंचे वीस, चारा पंचे वीस. चला हम्म बरोबर आहे का? बर या आता आता बघा काही जणांचं उत्तर आलंय तेवीस भागिले वीस. हां तेवीस भागिले वीस काही जणांचं आलंय मायनस. आता कालचं लेक्चर आहे ना, ज्या विद्यार्थ्यांनी कालचं लेक्चर अटेंड केलेलं नाही त्या विद्यार्थ्यांनी आज दिवसभरामध्ये कधीही कालचं लेक्चर एकदा पूर्ण कंप्लीट करा आणि त्याचे आहे ना पॉईंट पण लिहून घ्या.
कारण तुम्हाला तिथं याच्या अगोदरचा जो भाग आहे तो झालाय. आता काही जणांचं इथं आहे ना तेवीस आले, काही जणांचं मायनस तेवीस आले, काही जणांचं मायनस सात आले, काही जणांचं प्लस सात आले. मग हां, मग आता बघा काय करायचं, कसं करायचं. चला बाळांनो लक्षात घ्या, मला सांगा या दोघांमध्ये हे पंधरा कसं आहे, मायनस आहे, बरोबर आहे. पंधरा कसं आहे, मायनस आहे. बरं, आठ कसं आहे, प्लस आहे. मग दोघांचे चिन्ह जर वेगळे असतील, आपण काल लिहून दिला ना पॉईंट, दोघांचे चिन्ह जर वेगळे असतील तर त्यांची काय करायची, त्यांची वजाबाकी करायची. त्यांची काय करायची, वजाबाकी. मग पंधरा मधून आठ गेले तर तुमचे सात उरले ना बाळांनो, बरोबर आहे. हां, आता सांगा मोठं कोण, तर मोठं आहे पंधरा. पंधराचं चिन्ह काय, पंधराचं चिन्ह मायनस. मग हे काय घेणार आपण, मायनस सात आणि भागिले किती, वीस. हे आलं बघा तुमचं करेक्ट आन्सर. बघा चुकताय हा तुम्ही, हां चुकू हां चुकू नये आता, कारण कालचं लेक्चर झालंय आपलं पूर्ण, की बाबा दोघांचे चिन्ह वेगळे असतील तर वजाबाकी करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. हां आलं, यस. चला आता थोडंसं सराव करा आणखी, म्हणजे परत आपल्याला हे कन्सेप्ट आहे ना हे ध्यानात राहतील. बरं, आणखी एक घ्यायचं आहे आपल्याला, मी इथं लिहितो. बरं, पुढच्या पेजवर जाऊ. झालं का इथपर्यंत? या, झालं, ओके. नेक्स्ट पहा आता, आता याच्यामध्ये हम्म, आपल्याला हे आणखी एक प्रॉब्लेम घ्यायचा आहे. कोणता, समजा तुम्हाला म्हणलंय मायनस तीन भागिले इथं सात आणि मायनस दोन भागिले इथं पाच. हे बघा हे असं. आता काय, चला बोला आता काय सांगा, काय म्हणलंय, मायनस तीन भागिले सात, हो, मायनस पुन्हा दोन भागिले पाच आहे. चला हे बघा, हा जो भाग आहे हा आपण शिकलो कधी बाळांनो, हा भाग शिकलो आपण तिसरी चौथी पाचवी, बरोबर आहे. हा, मग आता आपल्याला हे तिथं आहे ना क्लिअर व्हायला पाहिजे होतं, पण नाही आहे, नसू द्या. आपल्याला असं गृहीत धरायचंय की बाबा आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये जेवढं आपल्या सिलेबसमध्ये आहे, मग ते दुसरीपासून असेल, तिसरीपासून असेल, चौथीपासून असेल, राईट. हां, आ, आ, सर मी सिक्स्थला गेलो आहे. ओके ओके, वा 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 वा, हम्म, चांगलं चांगलं डिसिजन आहे बघा. शंभर टक्के आपलं पुढच्या येणाऱ्या स्कॉलरशिपमध्ये सिलेक्शन होते बाळा. कसं काय, कारण आपल्याला आतापासूनच ह्या गोष्टी शिकायला भेटताय. हां, चांगलं, अभ्यास व्यवस्थित राहू द्या बघा, दररोजचं रिव्हिजन दररोज करा. जेवढा अभ्यास आपण शिकलोय याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं काही करण्याची गरज नाही, फक्त तेवढं तेवढं दररोजचं कंप्लीट करा, राईट. हां, चला.